Hello friends, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज सॅटरडे होता म्हणून मी मुलांच्या टिफिनसाठी काय बनवले, कारण की हाफ डे असला की मुलांना भाजी चपाती खाऊ वाटत नाही. जराशी वेगळे आठवड्यातून एकदा केले की त्यांनाही बरे वाटते व आम्ही सर्वही त्यांच्या नादाने ह्या वस्तू खातो. म्हणून मी आज बनवला होता मुलाच्या टिफिनसाठी पास्ता. त्याचीच रेसिपी आज खास मी घेऊन आली आहे. पास्त्यासाठी मी काय काय सामग्री काढली व कशा प्रकारे पास्ता केला ह्याचा व्हिडिओ मी घेऊन आले आहे. चला तर मग बनवूया आपण पास्ता. पास्ता तुम्हाला कशा प्रकारे क शिकायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा व लाईक पण करा, शेअर पण करा व सबस्क्राईब पण करा. जे नवीन माझ्या यूट्यूब चॅनलवरती असतील त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. तर मी पास्त्यासाठी काय घेतले तर पास्ता स्वच्छ करून घेतला, कारण की त्यात किडे बिडे होऊ शकतात म्हणून मी अगोदर साफ करून घेतला पास्ता. नंतर एका पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवले व त्यात थोडेसे अर्धा आकडा तेल घातले. तेल कशासाठी घालायचे तर तेल पास्ता एकमेकाला चिटकू नये व सुट्टा हो होण्यासाठी पास्ता आपल्याला पास्ता उकळताना तेल घालायचे व थोडेसे चवीपुरते थोडेसे मीठ घातले. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये पास्ता ॲड करून घेतला. इकडं मी आल्या लसणाची व कोथिंबीरीचे छोटंसं वाटण बनवलं होतं, ते वाटण बनवून घेतले. छानपैकी आपल्याला मसाला पास्ता बनवायचा आहे. तर पुढे काय केले मी, पास्त्याला पाणी उकळायला ठेवले होते. पाणी उकळल्यानंतर त्याच्यात पास्ता ॲड केला. कच्चा पास्ता तो आपल्याला पाच मिनिट उकळून म्हणजे शिजवून घ्यायचा. पाण्या उकळत्या पाण्यामध्ये पास्ता ॲड करायचा व पाण्याला उकळी आले की थोडेसे गॅसचे फ्लेम कमी करून ठेवायचा. सतत हलवत राहायचा, नाहीतर खाली चिटाकलं की तो करपल्यासारखा होतो. मैद्याचा असल्यामुळे तो लगेच चिटकण्यास एकमेकात हे चिटकतात. नंतर मी कढईमध्ये सर्व व्हेजिटेबल जे कट करून घेतले होते ते परतण्यासाठी घातले. अगोदर सर्वप्रथम कांदा घातला. माझ्याकडे जेवढे व्हेजिटेबल्स होते ते मी सर्व ह्याच्यामध्ये ॲड केले. तुमच्याकडे अजून ह्याच्यापेक्षा काही एक्स्ट्रा असतील तर तुम्ही ते ॲड करू शकता. नंतर कढईमध्ये तेल व कांदा परतण्यासाठी घातला. इकडं मधून अधून मी चेक करीत होते पास्ता खाली, कारण की स्टीलचं पातेलं होतं व त्याला पास्ता लगेच चिटकला असता. थोडासा माझा चिटकायला लागला होता, थोडंसं कामात इकडं तिकडं झाल्यामुळे. पण तुम्ही जर नवीन करणारे असेल तर तुम्ही थोडंसं पास्ता उकळूपर्यंत शिजेपर्यंत लक्ष द्या. नंतर अशा प्रकारे चेक करून पाहायचा पास्ता आपला शिजला का नाही. अशा प्रकारे शिजला की अजून दोन मिनिट मी ठेवला, कारण की थोडीशी कसर वाटत होती मला. मी बऱ्याच वेळा पास्त्याची रेसिपी यूट्यूबवरती टाकली आहे, पण तुम्ही त्याला जास्त रिस्पॉन्स दिला नाही. नक्की ह्या व्हिडिओला मला वाटते की नक्कीच तुम्ही रिस्पॉन्स देताल. दोन मिनिट मी पास्ता परत शिजवून घेतला व नंतर तो बाजूला काढून घेतला, कारण की आपल्याला जास्त वेळ पाण्यात गरम पाण्यात पास्ता ठेवायचा नाही. नंतर मी कांदा परतल्यानंतर त्याच्यात व्हेजिटेबल्स ॲड केले. ढोबळी मिरची, टोमॅटो, कांदा हे सर्व परतून घेतले. आल्या लसणाची पेस्टही त्याच्यात ॲड केली. हे चांगलं तेलामध्ये परतून घेतले. पास्ता करताना काय करायचे की आपण जेव्हा पाण्यातनं पास्ता काढू तेव्हा तो एका मोठ्या भांड्यात घेऊन तो खालीवर करून घ्यायचा व त्याच्यात थोडेसे अर्धा आकडा तेल परत ॲड करायचे, कारण की पास्ता एकमेकाला चिटकत नाही व सुट्टा सुट्टा होतो, कारण की मैद्याचे असल्यामुळे त्याला चिकटपणा लगेच धरतो व एकमेकांना चिटकायला सुरुवात होते व आपल्याला नंतर पास्ता कढईमध्ये टाकल्यावरती ही अडचण येऊ शकते, म्हणून थोडेसे तिथे काळजी घ्यायची. नंतर मी आलं लसणाची पेस्ट घालून चांगल्या प्रकारे परतून घेतलं. नंतर थोडीशी हळद घातली, रंगासाठी थोडीशी हळद घातली व इकडे मी पास्त्यासाठी लागणारे soya sauce, red chilli sauce, green chilli sauce, Schezwan chutney हे सर्व ह्याच्यामध्ये ॲड करून घेतले, कारण की ह्याच्याशिवाय पास्त्याला चव येत नाही, म्हणून हे सर्व मी त्याच्यामध्ये ॲड केले व थोडीशी कोथिंबीर घालून परतून घेतले. नंतर मी सर्व soya sauce, red chilli sauce, green chilli sauce, Schezwan chutney हे सर्व तेलामध्ये ॲड करून तेच परतून घेतलं व नंतर आपला पास्ता त्याच्यात ॲड केला. हे सर्व ॲड करून घेतल्यानंतर मी त्याच्यात आपल्याला शिजलेला पास्ता घालून घेतला. कारण अगोदर का शिजवून घ्यायचा असतो, कारण की तो कच्चा असतो, ड्राय असतो, म्हणून तो बाहेर शिजून घ्यायचा व नंतर व्हेजिटेबल्स ॲड करून तो फक्त परतून घ्यायचा. अशा प्रकारे आपली पास्त्याची प्रोसेस पूर्ण होते. ह्याच्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे चवीपुरते, थोडेसे, जास्तही मीठ घालायचे नाही, मा थोडेसेच घालायचे, कारण की पा ऑलरेडी पास्त्याला मीठ असतेच व नंतर आपण पाण्यात उकळतानाही थोडेसे मीठ ॲड केलेले असते व आपल्याला पास्ता परतताना ते थोडेसेच मीठ ॲड करायचे, जास्तही करायचे नाही, नाहीतर जास्त खारट लागतो.
आपल्याला पास्ता मसाला वरनं घालायचा, कारण की तेलामध्ये घातलं की तो मसाल्यालाच लागतो व म्हणून आपल्याला पास्ता मसाला एक पाऊच ह्याच्यामध्ये वरनं ॲड करायचे, त्याच्यामुळे खूप छानपैकी टेस्ट लागते. व मी थोडेसे वरचे मसालेही घातले, थोडीशी तरीची मिरची व मटण मसाला अशा प्रकारे थोडेसे मसाले थोडेसे ॲड केले, त्याच्यामुळे चवही छान लागते. तुमच्याकडे अजून व्हेजिटेबल्स कोणचे असतील, गाजर वगैरे कोणचे व्हेजिटेबल्स तुम्हाला ॲड करायचे असतील, तुमचे मुले खात नसतील तर तुम्ही पास्त्यामध्ये आपण जेव्हा कांदा तळतो त्याच टायमिंगला आपल्याला ते परतून घ्यायचे. नंतर मी खूप सारी कोथिंबीर घालून मस्तपैकी पास्ता हा परतून घेतला. खूप छान पास्ता झाला, टेस्टी एकदम. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. पास्ता तयार झाल्यानंतर मुलांचे टिफिन भरून दिले व आम्ही घरातले राहिलेल्यांनी, सासूबाईंनी, मिस्टरांनी व मस्त मी मस्तपैकी पास्ता एन्जॉय केला. तुम्ही अशा प्रकारे पास्ता करा व सर्वांनी खा. खूप आपल्याला कमी खर्चामध्ये घरगुती पास्ता एकदम छानपैकी होतो. बाहेर ह्याचाच रेट खूप लावतात व कमी प्रमाणात थोडीशी डिशमध्ये खूप सारे पैसे घेतात, म्हणून आपण घरच्या घरीच अशी सर्व सामग्री आणून तुम्ही पास्ता बनवू शकता. खूप छानपैकी पास्ता झाला. तुम्ही अशा प्रकारे नक्कीच ट्राय करा. Thank you for watching my video. Bye bye.